तुला लग्नाला लावत नसतो मी.
कसं लग्नाला लावत नाही बघते की तुमच्या नाकावर टिचून लग्नाला जाते मी.
अगं तुझ्या भावाचं लगीन आहे का?
माझ्या भावाचं नाही, तुम्ही येवा देवा करताय का?
पण माझ्या भावाचं लगीन आहे.
कोण माझ्या भावाचा माझा भाऊ काय वेगळा आहे का?
आता घरातली सगळी गेली की तुझं काय काम आहे?
होय, सगळे कुठे गेले ती या? ती दोघं नवरा बायको आठवडाभर गेली तुम्हाला कामाला लावून.
मग कामाला म्हणजे माझं पुन्हा कार्यक्रम असला तर मी जाईल पुन्हा आठवडाभर.
होय, तुमचा काय कार्यक्रम का कार्यक्रम आहे?
तुझ्या भावाच्या लग्नात नसतो तुला आठवडाभर.
माझ्या भावाच्या लग्नात तुम्ही यायचंच नाही.
तुझ्या भावाच्या लग्नात मी आठवडाभर तुला आधी नसतो.
हा, तुम्हाला लावायची काय गरज आहे? माझ्या माझ्या मनाने जाईल बाजरीन मी. का तुम्हाला विचारून जायला का हे आहे काय?
लय मटा बोलू नको.
वय लय मोठा मोठा बोल नको. बघा आज एक तारीख तरी बी मला लग्नाला न्यायला आलं नाही ती. आ का बरं अशी करते ती काय की दोघंचे दोघं नवरा बायको कपटे ती. दोघाला फिराय पाहिजे, ही कराय पाहिजे लग्नाला हळदीला. आम्हाला नाही वाटत वी, आमचा जीव आहे की आम्हाला वाटतं लग्नाला जावावं हळदीला जावावं, जवळच आहे म्हणून. एवढे लांबच्याला कोण जातंय का सांगा बरं? आ आता पूनमचा भाव आणि माझा भाव काय वेगळा आहे का म्हणून वाटतंय जीव काय एकदाच तांदूळ आहे का, आज तांदूळ आहे तर उद्या तांदूळ आहे तर परवा आहे तर असं आहे का? एकच दिवस तांदूळ पडते तर पाच दहा मिनिटच, मग तेवढंच वाटतंय की माणसाला लग्नाला जावावं ही करावं. तर ही नेहला सकट नाही ती. आता हे दोघं नवरा बायको काय करते ती मेन मुद्दा काय माहिती तर. आ भाऊजीने यायला पाहिजे होतं का नाही? पहाट हालून आलं असतं तीन चारला हालून. तुम्ही आता चारला हाल हालून जाताय तिकडे पुण्याला नवरी आणायला, मग इकडे बी यायचं ना माझ्याकडं नेहला मला बापूला. नाही तुमच्या भावाला येऊ वाटत लग्नाला, भावाच्या उलटे होते त्या. भाऊ म्हणतो जनावर जित्राब, भावाला वाटतो परपंचा सोडून कुठं जायचं नाही. माझ्या प्रसंग बितांडा हा लग्नाला जायचं नाही, लग्न लग्न कर नको, ही कर नको, ती कर नको. आ हेसनी काय वाटतंय काय माहिती. म्हणजे मी लग्नाला जायचं नाही की बायकोने बी लग्नाला जायचं नाही असं कुठं असतंय काय? आ तुम्ही नाही लग्नाला जाणार मी जाणार की पण पण मग तुझ्या नाकावर टिचून. भाऊजी तुम्ही लय नखरं करू नका, तुम्हाला तसं मी नाही गेल्यावर ही कशी येते कशी नाही. तुमच्या नाकावर टिचून मी इष्टी नाही येईल, नाही तर चालत येईल बादरीन. कळलं का तुम्हाला काय वाटतं? ही येत नाही लग्नाला वे, येणार मी. हम्म हळदील नाही येणं झालं पण लग्नाला येणार अक्षदाला. साडेबाराचं तांदूळ इथं म्हणले की मी सकाळी सातला सहाला हल्ली तर येते तिथं, पण इष्टी नाही येणार. मला माहिती आहे आता कुठं कसं जायचं, कारण मी त्या भागातले ह्या भागातली नाही. शेटपळपासून टेंभुर्णी किती आहे आणि तिथल्या तिकडे जाणार टेंभुर्णीला, येत सकट नाही माघारी. तुम्हाला वाटतंय आठवडा आठवडा राहा राहावं, मला वाटत नाही काय माझ्या आई बापाकडे जावावं. आ माझी आज आजी आजारी पडली तर मला लावलं नाही तिकडं, आणि तुम्ही इकडं आठवडाभर फिरताय, ह्याचं गाव त्याचं गाव करताय. आणि मी थोडी बोलली की पुन्हाच्या नाकाला मिरच्या लागते रे, झुमते ते मिरच्या. आ म्हणती मी फिराय गेलती काय, ही कराय गेलती काय.
मग कशाला गेलती? काय काम होतं काय तिथं? आ काय काम होतं? बोलतीय जाग टमाटामा काय तुझ्या तुझ्या जीवाला वाटू दे. आणि मी म्हणलं प- शि- काय शिदुरी करू लागना, तर माहितीये की शिदुरी केली का नाही मित्रासने माहितीये का नाही? बरोबर आहे, तू किती काम करती किती नाही मला माहितीये की तुझ्या चिलिंत्र्यावरनच मी ओळखते तू किती काम करते किती नाही, आणि किती काम करून तू अं, हे केलंय ती मला माहितीये. इथे बी असाच खेळ घालत होती, तिथं बी तशीच करती या. मी म्हणलं बाया आई बापाकडे चालली आता लय काम करू लागल लेक, कशाची काम करती या? आईलाच लेकीला घालावं लागतंय असंय. चपातीच्या क- काय म्हणते गोळ मळलं की म्हणते मी गोळ मळलं तीन चार. अगं मळलं म्हणून काय केलं? एखाद्या शिदुरी लाटल काना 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 तर नीच की म्हातारे वी न लाटायला बोलतीयस नुसती टमा टमा टमा. आणि मग ती अजून माझ्या आजीला सांगतीय. आजीला काय आजी दररोज डोळ्यानं बघतीय, आजीला काय खोटं वाटतंय का? आजी म्हणतीय बया एवढ्या दिवस तिनं बी जायचं नाही, गेली ती गेली, आता दिरान नेलं तरी यायला पाहिजे होतं. काय करायचं? दिरच आमचा शाना नाही तर दुसऱ्याला बोलून काय उपयोग आहे का? दिराला काय, दिराला वाटतं म्या फिरावं आणि बायकोनं फिरावं. भावाला तर गोड बोलून तर हे केलं या, भावाच्या टकरी चालली आता. भाऊ भाऊ म्हणतो माझा भाव लय लाखात येत. कशाचा भाव चांगला आहे? भावाला स्वार्थपणा साधतो भाव. भावानं भावाला कामाला लावलं इथं जनावर जित्राबाला आणि आठवडाभर फिरत बसलं. आ बायको संग तिथं काय बसायची गरज आहे का? यायचं नाही का आपल्या आपल्या घर बर जनावर जित्राब आहे ती इथं म्हणून. आ काल शिळी इली, तिला पाठ बोकड झालं, भावानं हात सकट लावला की शिळीला. मी गेली हे केलं तिला प- पिली पाजली, परत हे चारलं, गहू चारलं, मी आजी मीच बघितलं. दीड तास मला तिथं उन्हात गेला, बारा वाजल्यापासून दीड वाजतो उन्हाचीच इली. आणि वाघरत ही करावी उभा करावी तर बांधावी तर शेरड ती शेरड धडाधड हाणायला लागली. मग का करायचं? काढली बाहेर उन्हात उभा राहिली, शेड मध्ये बी जनावर सगळी बांधलेली होती. मग अलीकडल्या बाजूला बांधली आणि तिथं मिळवली, परत घातली आत. परत अजून दो दीड वाजली का नाही तर अजून हे केलं, वटा सारवून काढला. तुम्हाला दौती म्या वटा सारवून काढलेला, हिनं पारूस मुलूकभर ठेवलं, तसंच ठेवलं सगळं. आ
लय कामाची धड लावू नको.
होय लय बोलू नका तुम्ही.
तुला लग्नाला लावत नसतो मी.
कसं लग्नाला लावत नाही बघते की तुमच्या नाकावर टिचून लग्नाला जाते मी.
अगं तुझ्या भावाचं लगीन आहे का?
माझ्या भावाचं नाही, तुम्ही येवा देवा करताय का?
पण माझ्या भावाचं लगीन आहे.
कोण माझ्या भावाचा माझा भाऊ काय वेगळा आहे का?
आता घरातली सगळी गेली की तुझं काय काम आहे?
होय सगळे कुठे गेले ती या? ती दोघं नवरा बायको आठवडाभर गेली तुम्हाला कामाला लावून.
मग कामाला म्हणजे माझं पुन्हा कार्यक्रम असला तर मी जाईल पुन्हा आठवडाभर.
होय तुमचा काय कार्यक्रम का कार्यक्रम आहे?
तुझ्या भावाच्या लग्नात नसतो तुला आठवडाभर.
माझ्या भावाच्या लग्नात तुम्ही यायचंच नाही.
तुझ्या भावाच्या लग्नात मी आठवडाभर तुला आधी दिसतो.
हा तुम्हाला लावायची काय गरज आहे? माझ्या माझ्या मनाने जाईल बाथरूम मी. का तुम्हाला विचारून जायला का हे आहे काय?
लय मटा मटा बोलू नको.
होय लय मोठा मोठा बोलू नको तुम्ही, गप बसा, उगाच टकुरं खाऊ नका माझं.
माझ्या टकोरीत जर आई फिरली तर बघ मग.
हा होय होय तेवढंच येत आहे तुमच्या टकोरीतली आळी फिरायला.
माझा भाव पुढे मेहुणे लग्नाला गेलाय, तुला बघवण झाला.
होय भाव बरं तिथं गटर खाजायला लागला जाऊन, इथं काम कोण करायचं?
हे तर काम करायला मी आहे की.
होय काय काम करताय? शिळी गेली तर गेला नाही की घरात जाऊन बेडवर झोपलाव.
मग तुला काय, तुला नको काम काय?
होय नको का काम? अहो एवढं कसं यावा देवा करताय? आणि मी हाय की काम कराय म्हणताय?
ऐक गटा गटा खाते की खाते गटा गटा.
आई तर काय करताय? कसं पकालवून करून घालताय काय मला?
हा मी आणतोय बाजार, भाव गेल्याबद्दल मी बाजार आणलाय.
हा नका आणू, वावा खाऊन जा का तुम्ही बी, आणि तुमच्या संग मी बी वावा खाईल.
जनावरची त्रास सगळी लागतोय.
होय जनावर चित्र बघताय म्हणून मला काय सांगताय?
आता आनंदाने गेली ती लगीन करून त्याला निवांतपैकी येऊ दे.
नाही लग्न लावून तिथं महिनाभर राहावा म्हणाव, येऊ नका माघारी आता.
काय यांना किती जरी सांगितलं तर वळणाचं पाणी वळणावर जात.
हो तुम्हाला तर भावाची आणि भाऊजाईचीच माई येणार.
ढवळे शेजारी पवळा गेला पण वाण नाही, पण गुण आला असा.
हा करेक्ट हेच झालंय बघा. तुम्हाला हाय का थोडी तरी अक्कल? भावाला लावलं तिकडं फिरायला, तुम्हाला इथे किती काम लागतं या? आणि तुम्हाला काय वाटतं हिनं जाऊन येवे? बघा असला नवरा पाहिजे नाही, लग्नाला सकट लावत नाही. आ नुसतं मटा मटा बोलते ते या. यासनी वाटतंय मी लग्नाला जायला नको, यांनी इथं काम करायला पाहिजे. हे घर सारवायचं पडलंय मुलूक बरं का ग, उकरून गेलंय का घर? आणि नखरं करते तर या. किती माणसं टकुरे खायचा माणसाने.
आता जरा शांत बस की.
शांत बस की म्हणजे काय? मी वाटा सारवून घेतला, तुमच्या भाऊजाने घेतला का वाटा सारवून?
मग तो आयर केला का?
आयर केला म्हणजे वाटा सारवला की म्या? आयर केला का? वाट्यावर चालू सकट नका माझ्या. होय रे बाप्पा, वाटा चांगला दिसतोय म्हणते ते जनावराकडून आल्यावर. तेवढं मटा मटा बोला येतोय की माझ्या संग बोलाय काय तोंड तुमचं कुठे जातंय वे वाचा?
तुला माझं भावात चांगलं चाललं, तुला बघवण झालं.
आवा तुम्हाला बघवा ना, मी लग्नाला चाललेली. तुम्हाला वाट दिगाची प्रेमाला घालवायचा ना, लय नखरेत बोलला का तुम्ही? तिथनं तिथनं माझी विकत जायचं जाईल.
पण सगळ्या घराबारात लग्न जायचं काय काम आहे का?
मग लग्नाला जायचं सगळे बरं घरी बरं जायचं असतंय, नाही तर कुठल्या ह्याला जाते ते कार्यक्रमाला घरबार? बोकड खायला जातं का घरबार? उघड टाकोरा खाऊ नका माझं. मी त्यांच्या दोघ तिघाच्या नाकात टिचून नाही लग्नाला गेली तर माझं नावच सांगा, मी लग्नाला जाऊन धावते आता.